वाडा पोलीस ठाण्याकडे ट्रिपल मर्डरचा जो गुन्हा दाखल होता त्या यापूर्वी त्याच्यामध्ये आरिफ अन्सारी नावाच्या आरोपीला उत्तर प्रदेशातून प्रयागराज येथून अटक करण्यात आली होती. त्याची दहा दिवस पोलीस कोठडी होती. दरम्यानच्या काळात त्याच्याकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्याची पत्नी सायबा बेगम हिचा देखील सहभाग निष्पन्न झालेला आहे. तिने ज्या दिवशी या आरोपीने खून केला त्यावेळी तो खून केल्यानंतर त्याच्या राहते घरामध्ये गेला होता. तिथे त्याच्या बायकोनी त्याला पाहिलं, त्याचे रक्ताने माखलेले हात आणि कपडे पाहिल्यानंतर त्यांनी विचारलं तिने की काय केलं, त्याच्यावर त्यांनी तिला ही सगळी माहिती सांगितली की मी तीन लोकांचा खून केलेला आहे. त्यानंतर ती त्याच्यासोबत आली. ज्या घरामध्ये खून झाला आहे त्या घरामध्ये आतमध्ये तिने प्रवेश केला आणि तिथं काही रक्त पुसण्याचा प्रकार तिने केला आणि ह्या आरोपीला मदत करून त्यानंतर ते सगळे हे बंद करून त्यांच्या नातलगाकडे एक दिवस लपले आणि तिथून मग गावी पळून गेले. तिथं गेल्यानंतर स्वतःचं अस्तित्व लपवलं. त्याचबरोबर ह्या खुनाच्या दरम्यान त्यांनी जे चांदीचे सिक्के या ठिकाणाहून तिच्या नवऱ्याने चोरले होते आरिफने, ते सिक्के पुढे विकण्यासाठी तिने मदत केली. ते सिक्के वितळून एका चांदी खरेदी करणाऱ्या ज्वेलर्सला उत्तर प्रदेश प्रयागराज येथे विकले अशी माहिती त्याच्याकडनं मिळाल्यामुळे तिचा देखील गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्यानंतर तिला उत्तर प्रदेश येथे महिला पथकासह टीम पाठवून अटक करण्यात आलेली आहे आणि तिला देखील एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे. तिच्याकडनं इतर पुरावे मिळून अधिक तपास करीत आहोत. धन्यवाद.